हा ऊस आहे आमचाच आहे, मी लावलेला आहे. म्हणजे मी कंपाऊंडच्या बाहेरची साईड. लिंबू आहे, लिंबाचं झाड आहे. ही बकुळी आहे, नारळ आहे. हा आमचा गोठा आहे गाईसाठी केलेला. ते आंब्याचं झाड आहे. हे इथं आमचं माझ्या पुतण्याचाच आंब्याचं झाड आहे, तर त्याला बहर पण आलाय, आंबे पण लागले. ते गळून जातील, ते काही येत नाही, पण आलं एवढ्या एवढ्या झाडालाच आलाय बहर. हे हरभरा आहे आमचा, पलीकडून गहू आहे. तर हरभऱ्याला आहे ना घटे आले. हे घटे चणे. हे चणे आले असे कवळे आहे अजून. हे असं आहे, असं येतं झाड, चण्याचं झाड असं असतं. उपटून दाखवू का? हे हे चने का झाड है, ऐसा चने आए हुए हैं. हम इसको घट्टे बोलते हैं, घट्टे घट्टे. तिकडं गहू आहे. फुलं आले इकडं, फुलं. ये हमारी चने की खेती है, हरभऱ्याचे शेती. ते गहू आहे. तिकडं आमचं घर आहे, गोठा. हे आमच्या जावेचं आहे. गायांसाठी चारा टाकलाय, मका.
तिकडं आंब्याचं झाड आहे, त्याला बहर आला आहे. ते आंब्याचं झाड आहे ना, तीन प्रकारचे आंबे येतात त्याला, कैऱ्या. आंबट आंब्याची इकडची फांदी खालून आलेली होती. तिकडून वरतील्या साईडनी हापूस आहे आणि पलीकडच्या साईडने ना केशर आहे. तर माझे दीर होते, आता नाही येत ते, त्यांनी कलम करून घेतलेला हा आंबा. तर तीन प्रकारचे आंबे येतात त्याला. तर गोणी, दोन गोणी, तीन गोणी असे मिळतात आंबे आम्हाला. हा पण आमचाच आहे हरभरा, पलीकडून गहू आहे. हा बहर आला आहे सगळा. इकडूनही खालून फांदी दिसते ना, ही ही आंबट आंब्याची मी लोणच्यासाठी उपयोग करते. पन्नास पाच पन्नास कैऱ्या मिळतात. हा हरभरा आहे, हा गहू आहे आमचाच. हे आंब्याचं झाड आहे, सूर्य मावळलेला आहे. गहू आहे हा असा. तर तो पूर्ण गहू आहे हा आमचाच आहे. हरभरा तो एक, हा एक. इकडं कढीपत्त्याचं पण झाड आलं आहे तिथं. लावलेलं नाही आहे ते, पक्षी बसतात ना झाडावरती, तर मग त्यांच्या थ्रू ते बीचं रोपण होतं. हे कांदे आहेत, माझ्या जावेचे आहेत. पाते कांदा पात हे ना असं कांदा पात आहे, कांद्याचं झाड आहे, कांद्याचं झाड तिथून इथपर्यंत. इकडं पुढं लसूण आहे.
हे लसूण आहे, बारीक आहे अजून. हे लसणाची झाडं आहे, बारीक आहेत. अशा प्रकारे मी आमची शेती तुम्हाला दाखवलेली आहे. हरभरा आहे, गहू आहे, आंब्याचं झाड आहे आणि आमच्या गावाकडचं नेचर आहे असं माझ्या चॅनलचं नाव पण आहे, गावाकडचे नेचर. सूर्य आहे. अशा प्रकारे आमच्या गावची शेती आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.